नमस्कार मित्रांनो, दिवाळीचा सण केवळ दिव्यांचा नाही तर आत्मिक शुद्धीचा सण आहे. आपण घर सजवण्यात, दिवे लावण्यात, मिठाई बनवण्यात इतके व्यस्त होतो की हे विसरून जातो खरी दिवाळी आपल्या मन आणि घरातील वातावरणात असते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, ज्या घरात प्रेम, स्वच्छता आणि शांती आहे तिथे मी स्वतः निवास करतो. यावर्षी जर तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरी उंबरठा ओलांडून आत यावी, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात समृद्धी कायम राहावी, तर दिवाळीपूर्वी आपल्या घरात श्री स्वामी समर्थांचे हे 5 बदल नक्की करा. ज्या कोणींनी हे बदल आपल्या जीवनात उतरवले त्यांचे घर केवळ दिव्यांनीच नाही तर कृपा आणि समृद्धीच्या प्रकाशाने उजळून निघाले. घरातील देवाऱ्याची मर्यादा आणि नियमित पूजा. श्री स्वामी समर्थ म्हणायचे, जिथे देवांची मूर्ती धूळ खात पडलेली असते तिथे आशीर्वाद टिकत नाही. आजकाल आपण आपल्या घरामध्ये अनेक देवी देवतांची मूर्ती ठेवतो, राम, कृष्ण, शिव, लक्ष्मी, श्री गणेश, श्री स्वामी समर्थ. पण व्यस्त जीवनामुळे रोज पूजा करू शकत नाही. हळूहळू देवाऱ्यावर धूळ जमते, दिवा विझलेला राहतो आणि पूजा केवळ सणापर्यंत मर्यादित राहते. स्वामी समर्थ म्हणायचे, भक्तीची गणना मूर्तीने नाही तर भावनेने होते. म्हणूनच जर तुम्ही रोज पूजा करू शकत नसाल तर देव्हाऱ्यात केवळ एकाच आराध्य देवतेची मूर्ती किंवा फोटो ठेवा, पण रोज एक दिवा लावा, धूप किंवा अगरबत्ती लावा आणि 2 मिनिटे प्रेमाने त्या ईश्वराशी बोला. देवारा रोज स्वच्छ ठेवा, कारण तो एक कोपरा नाही तर तुमच्या घराचा आत्मा आहे. माता लक्ष्मी तिथेच येते जिथे स्वच्छता, साधेपणा आणि श्रद्धेचा वास असतो. एका दिव्याची ज्योत तोपर्यंत जळते जोपर्यंत त्यात तेल आणि श्रद्धा दोन्ही असतात. दुसरा उपदेश, अन्नाचा आदर करणे आणि ते वाया न जाऊ देणे. श्री स्वामी समर्थांनी नेहमी म्हटले आहे की अन्न हे ब्रह्म आहे. त्यांनी स्वतः आपल्या जीवनात अन्नदानाला सर्वात मोठा धर्म मानला. पण आज आपण वारंवार अन्न वाया घालवतो. कधी जास्त बनवले, कधी कोणाला आवडले नाही म्हणून फेकून दिले. हे केवळ अन्न नाही तर एखाद्या भुकेल्याच्या जीवनाची आशा असते. स्वामी समर्थ म्हणायचे, ज्या ताटातून अन्न फेकले जाते तिथून लक्ष्मी माता हळूहळू पाय मागे घेते. म्हणून प्रयत्न करा की जेवढे लोक आहेत तेवढेच भोजन बनवा आणि जर कधी शिल्लक राहिले तर ते फेकून देण्याऐवजी एखाद्या गरीब भुकेला जनावराला किंवा पक्ष्याला खायला द्या. आठवण ठेवा, भोजन वाटणारा कधीही रिकाम्या हाताने राहत नाही. स्वामी समर्थांनी भक्तांना नेहमी सांगितले, अन्न सर्वांसोबत वाटा, त्यात माझा अंश आहे. जेव्हा तुम्ही कोणाला भोजन देता तेव्हा खरे तर तुम्ही स्वामींनाच अर्पण करता. हेच ते कर्म आहे जे तुमच्या घराची समृद्धी कायम टिकवून ठेवते.
तिसरा उपदेश, घर नेहमी स्वच्छ आणि सुगंधित ठेवणे. स्वामी समर्थ म्हणायचे, जिथे घाण गंदगी आहे तिथे ना मन टिकते ना लक्ष्मी. अनेक लोक म्हणतात की आमचे घर छोटे आहे, आमचे उत्पन्न कमी आहे, आमच्याकडे सजावटीचे साधन नाही. पण श्री स्वामी समर्थ कधी राजवाड्यात राहिले नाही. ते तर एका छोट्याशा जागेतही राहिले, पण तिथे नेहमी स्वच्छता, सुगंध आणि शांती राहत असे. दिवाळीपूर्वी आपले घर नीट स्वच्छ करा. केवळ बाहेरूनच नाही तर आतूनही. तुटलेले सामान, जुते, कपडे, नकारात्मक वस्तू ज्या मनात भारीपण आणतात त्यांना काढून टाका. दिवाळीची खरी स्वच्छता तेव्हा होते जेव्हा घरातही प्रकाश असतो आणि मनातही हलकेपणा. आणि आठवण ठेवा, स्वच्छ घर स्वतःच एक मंत्र आहे जो माता लक्ष्मीला आकर्षित करतो. चौथा उपदेश, घरात भांडणे, गोंगाट आणि कलह यापासून दूर राहणे. श्री स्वामी समर्थ म्हणायचे, जिथे कलह आहे तिथे करुणा उतरत नाही. आजकाल प्रत्येक घरात छोट्या छोट्या गोष्टीवर वाद, राग, आरोप प्रत्यारोप होत राहतात. कोणाला नोकरीची चिंता, कोणाला पैशाची, कोणाला नात्यांची, आणि या तणावात घरातील शांती हरवून जाते. दिवाळीची खरी पूजा तेव्हा होते जेव्हा घरात शब्दांची गोडी आणि मनाची शांती असते. म्हणून जर घरात काही भांडण झाले तर ते वाढवू नका. श्री स्वामी समर्थांचा एक उपदेश होता, ज्याला पहिला मौन साधता येतो तोच खरा विजेता. जर तुम्ही आपली वाणी शांत ठेवाल तर लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरात थांबेल. एका व्यक्तीला घराचा शांतिदूत बनवा जो सर्वांना समजावेल, जो तणावाला प्रेमाने संपवेल. आठवण ठेवा, ते आवाज मोठा होतो तिथे आशीर्वाद थांबत नाही. पाचवा उपदेश, वयोवृद्ध, बुजुर्ग आणि माता पित्यांचा आदर. श्री स्वामी समर्थ म्हणायचे, आई वडिलांची सेवा हीच सर्वात मोठी पूजा आहे. आजकाल अनेक घरामध्ये पाहायला मिळते की नवीन पिढी व्यस्त आहे आणि वयोवृद्ध एकटे राहतात. कधी त्यांच्यावर मोठा आवाज, कधी दुर्लक्ष, कधी कटू शब्द, आणि मग हळूहळू घराचे सौभाग्य कमी होत जाते. आठवण ठेवा, ज्या घरात वयोवृद्धांच्या डोळ्यातून अश्रू येतात तिथे बरकत टिकत नाही. दिवाळीच्या दिवशी जर तुम्हाला खरी आरती करायची असेल तर आपल्या आईवडिलांची किंवा घरातील वयोवृद्धांचे पाय दाबा, त्यांच्यासाठी मिठाई बनवा, त्यांच्यासोबत बसा, त्यांच्याशी बोला. तेच तुम्हाला तो आशीर्वाद देतील जो कोणत्याही दिव्यापेक्षा जास्त तेजस्वी चमकतो. श्री स्वामी समर्थ म्हणायचे, ज्याने आपल्या घरातील मोठ्यांना हसवलं त्यांनी लक्ष्मीला बोलावले. मित्रांनो, हे 5 उपदेश केवळ बोलणे नाही, हे श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादांचे सूत्र आहे. जर तुम्ही दिवाळीपूर्व हे 5 बदल आपल्या घरात आणि आपल्या जीवनात उतरवले तर तुमच्या घरात केवळ दिवेच नाही तर नशीब, किस्मत देखील उजळून निघेल. लक्ष्मी माता स्वतः येईल आणि श्री स्वामी समर्थ म्हणतील, माझा भक्त आता तयार आहे.
त्याच्या घरात प्रेम, शांती आणि बरकत कायम राहील. आठवण ठेवा, दिवाळीचा खरा प्रकाश बाहेरचा नाही तर आतला असतो. जेव्हा मन शांत असते, घर स्वच्छ असते, संबंध पवित्र असतात, तेव्हा दिव्यांची ज्योत माता लक्ष्मीला आकर्षित करते. व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.